सारे.
सर्व आनंदमय वातावरण झालेलं आहे. आनंदमय वातावरणामध्ये भुभुकार रामनामाचा गजर आणि तुकडी आपापली असणारी बनवून आपापल्या जागेचं स्थान तयार केलेले आणि बसण्याचं ठिकाण तयार करून त्या ठिकाणी आपापल्या तुकडीचा, आपापल्या रंगाचा, आपापल्या आणि त्या ठिकाणी आता सुद्धा सैन्यामध्ये तुकडे असतात, तर तुकडेमध्ये असणारा मालक असतो. तसं प्रत्येक तुकडीचा असणारा मालक, कोठ्यामध्ये असणारे मालक आहेत आणि वानर किती असतील आणि रिस किती असतील, माकडाचा असणारा त्या ठिकाणी उल्लेख, माकडं किती असतील असं त्या ठिकाणी सांगू लागलेले. अशा प्रकारे त्या ठिकाणी आपापल्या तुकडीचा, साऱ्या तुकडीचा मालक अंगद आहे.
पद महापद जान शंख शब्द संख्या गणना अंगदाची वनरचना अंगवल दाटुगी.
त्या ठिकाणी अंगदाची जी सैन्य आहे, अंगदाकडे जे तुकडी दिलेली त्याचं तर गणितच नाही वानर सैन्याचं. कारण अठरा पद्म वानर करती बुबुकार, त्या ठिकाणी अठरा पद्म, अठरा पद्म म्हणजे त्या ठिकाणी कोटी शंभर कोटीचा एक पद्म का काय असतोय जणू. अशा प्रकारे अठरा पद्म, शंभर कोटीचा एक पद्म, अशा अठरा पद्म मग किती कोटी झाली बघा, अठराशे कोटी झाले. अशा प्रकारे त्या ठिकाणी नाथमाऊली सांगू लागले त्या अंगदाचं सैन्य अशा प्रकारे मोठा आकडेबाज असणारे शेपट वळून त्या ठिकाणी रामनामाचा गजर करून एकाच आवाजामध्ये राम म्हणतात आणि त्या ठिकाणी उड्या हाणू लागलेले. अशा प्रकारे आनंदमय वातावरण झालेले.
वृक्ष उन्मळले सासुमना शेवत पिता केतक वनरसेना शेलात वृक्ष कदळी पाना ध्वज संपूर्ण शोभती.
त्या ठिकाणी शिपटीचा आकडावरी केला का नाही, वृक्षाला कशी फळं येत असतात, वृक्षाला कसे फुलं येत असतात, क्रदळी असणारे कशी शोभिवान दिसत असतात, अशा प्रकारे त्या ठिकाणी त्या ठिकाणी तसा थाटमाट तयार. वानर सैन्य एवढं उल्हासित एवढं उल्हासित त्याचा विचारच नाही, असं त्या ठिकाणी अंगदाचं सैन्य आहे.
केसुका फुलले रक्त अगस्ती वृक्ष सुमने शेवेत कांचन फुलले शेवेत पिथ त्याने शयनात अतिशोभा.
अतिशोभा असणारी सैन्यामध्ये झाली. एखादं फुलाचं असणारं वावर एखाद्या शेतकऱ्यानं किती अनेक प्रकारचे फुलं त्या ठिकाणी तयार केल्यावर त्या असणाऱ्या ठिकाणाला अहो फुलं तोडताना काय त्यामध्ये असणारे मिरवू लागलेले माणसं, काय त्या ठिकाणी त्या ठिकाणी दहा एक एकरचा असणारा बाग असू द्या आणि अनेक प्रकारचे फुलं असतात आणि तिथं शोभा असणारी कशी दिसती त्या प्रकारची शोभिवंत असणारे वान्यर त्या ठिकाणी शोभायमान दिसू लागलेले आहे.
आशे निजा सेना संभार, त्या माझे अंगद राजा कुमार, युवराज मनोहर सेवेत्र रत्नाकर.
त्या ठिकाणी मग त्या तुकडीची असणारी अशी फुलाच्या वावरामध्ये फुलं असतात आणि कसं गोड दिसत आहे असा परिसर गोड दिसू लागलेला आहे. आणि राजाचा मुलगा अंगद, वाली असणारा राजा होता आणि राजाचा मुलगा अंगद, आणि अंगद त्या ठिकाणी युवराजे पद.